मनावर ताबा नसेल तर काय घडू शकतं याचं उदाहरण म्हणजे सतीश वाघ हत्या प्रकरण. साता जन्माची सोबती म्हणून जिच्यासोबत सप्तपदी चालली तिनेच आयुष्याची दोर कापली. हव्यास, वासना, छळ आणि वर्चस्व या चार दुष्कोनांनी भरलेली ही कहाणी अंगावरती काटा येईल अशीच आहे. सतीश आणि मोहिनी वाघ बघायला गेलं तर एक सामान्य दाम्पत्य. वरकरणी संसार सुरळीत सुरू असताना मोहिनीने मात्र नवऱ्यालाच संपवण्याची सुपारी दिली. नवऱ्याचा काटा काढण्यापर्यंत बायको का पोचली आणि नेमकं काय घडलं जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. सतीश वाघ यांचा हॉटेलचा व्यवसाय, ते सावकारही करायचे, जमिनीचे व्यवहारही करायचे, त्यामुळे घरामध्ये पैसा कायम खेळता होता. त्यांच्या फुरसुंगीच्या घरामध्ये आरोपी अक्षय जावळकर आणि त्याचे आईवडील भाड्याने राहायचे. अक्षय हा मोहिनीच्या मुलाचा मित्र, पण मोठा झाल्यावर आणि विशेषतः वयात आल्यावर त्याचे मित्राच्या आईशी म्हणजे मोहिनीशी प्रेमसंबंध निर्माण झाले. अक्षयच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्याची आर्थिक परिस्थिती ही वाघ कुटुंबापेक्षा खूप हालाकीची होती. त्याचे आईवडील वडापावची गाडी चालवायचे. इकडे सतीश वाघ यांना या संबंधाची कुणकुण लागताच घरामध्ये कटकटी व्हायला सुरुवात झाली. वाघ यांनी पत्नी मोहिनीला अनेकदा मारहाण करायला सुरुवात केली. नवऱ्याला कळलेले संबंध, त्यामुळे बिघडलेलं वैवाहिक जीवन, रागामधून नवऱ्याने घरामध्ये पैसे देताना घेतलेला आखडता हात आणि त्यामुळे निर्माण झालेली चणचण यामुळे मोहिनी संतापाने धुमसत होती. या सगळ्यातून बाहेर पडायचं असेल तर एकच मार्ग, तो म्हणजे नवरा सतीशला संपवणं, जो तिने निवडला. अर्थात यासाठी तिचं पहिलं बोलणं झालं ते प्रियकर अक्षयसोबत. इंजिनियर असलेला अक्षय बत्तीस वर्षांचा आहे. आपल्या अठ्ठेचाळीस वर्षांच्या प्रेयसीच्या नवऱ्याचा काटा काढायला त्यानेही होकार दिला. पाच लाखांची सुपारी ठरली आणि सुरू झाला रक्ताचा खेळ. मॉर्निंग वॉकला गेलेल्या सतीश यांना उचलून गाडीमध्ये घालून त्यांच्यावरती तब्बल बहात्तर वार करून त्यांना संपवलं. त्यांचा मृतदेह शिंदवणी घाटामध्ये फेकूनही दिला गेला. पुरावे नष्ट केल्याच्या आनंदात आणि वरवर दुःख दाखवत मोहिनी नवरा गेल्याचा आक्रोश करू लागली. इकडे गुन्हे शाखा कामाला लागली. पोलिसांनी सीसीटीव्हीच्या माध्यमातून जंगजंग पछाडून आरोपी शोधले. ते सुपारी देणाऱ्या अक्षयपर्यंत पोहोचले. वैयक्तिक वादातून हत्या केल्याच्या बातम्याही आल्या आणि विषय संपल्यात जमा झाला. पण खरं तर विषय इथूनच सुरू झाला होता. इकडे नवरा गेल्यावर सूत्र आपल्या हातात आल्याच्या आनंदात मोहिनी असताना पोलीस तिच्यापर्यंत पडले आणि तिच्या याच हातात बेड्याही अडकवल्या. आता जाणून घेऊया मोहिनी नेमकी कशी अडकली. ज्या क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली होती ती सुडातून किंवा रागातून करण्यात आल्याचा संशय पोलिसांना होताच. इकडे मास्टरमाइंड अक्षय असल्याचं निष्पन्न झालं आणि त्याची विशेष चौकशी सुरू झाली. सुरुवातीला तो अजिबात सहकार्य करत नव्हता, मात्र सायबर पोलिसांनी त्याच्या फोनचे डी सी आर काढल्यानंतर मात्र सगळं स्पष्ट झालं. त्याचे आणि मोहिनीचे अनेकदा अनेक कॉल असल्याचे समोर आलं आणि अक्षय पोपटासारखा बोलू लागला. त्यातच मोहिनीला सुद्धा पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलं आणि अखेर तिच्या पापाचा घडा फुटला. पोलिसांनी तिच्या हातामध्ये बेड्या अडकवल्या.
वासनेची मोहिनी आणि अक्षयधनाची अपेक्षा असेल तर ती कुठपर्यंत नेऊ शकते याचंच हे उदाहरण. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.